दुपारी आता 1 वाजलाय आणि आम्ही थांबलोय जेवायला. हे सातबारा आहे साताऱ्याच्या अलीकडे, तर तिथे आता जेवतोय. आणि हे बघ वीर आहे, मिरू, हे बघ हम्मा आहेत इकडे, इकडे फॅमिली सेक्शन. इकडे चुलीवर भाकरी होत आहेत. मॅडम आता झोपेतून उठलेत आणि आम्ही ही बैठक व्यवस्था चूज केलेली आहे.
स्पेशल मटन थाळीमध्ये काय आहे?
काळा मटण, दणदणीत खरडा मटण, काळा रस्सा, पिवळा रस्सा, तीन भाकरी, भात, कांदा लिंबू.
आता ही मी चिकन आळणी थाळी मागवली आहे.
बाबा, तू काय खाणार आहे?
हा चिकन खरडा आणि काळं मटण.
आता इथे जेवण.
जेवायला थांबायचा निर्णय थोडा आमचा चुकला आहे. म्हणजे आम्ही ॲम्बियन्स बघून इथे थांबलो, पण जेवण एक बोलाल तर टेस्टलेस आहे. मटण तेवढं थोडंसं चांगलं होतं, पण चिकन थाळी म्हणजे आम्हाला जो रस्सा दिलेला आळणी तो पण थोडासा आंबटसर त्याला वास येत होता. आम्ही रिटर्न केला आणि चिकन थाळी तर अजिबात चांगली नव्हती. तर इथे थांबताना जरा विचार करा, म्हणजे सातबाराचा अनुभव तुम्हाला असेल माहीत नाही, पण आमचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केला. आम्ही पोचलो आता महाबळेश्वरला. म्हणजे कुठे जायचं हे काहीच ठरवलं नव्हतं घरातून निघताना आणि अचानक आता आम्ही महाबळेश्वरला आलो आहे. हॉटेल इथेच येऊन बुक केलं आणि ही आमची रूम आहे. हा व्ह्यू. म्हटलं 2 दिवस जरा आता सुट्टी संपती आहे, 2 दिवस जरा रिलॅक्स करावं म्हणून मग आम्ही ठरवलं की चला आता महाबळेश्वरला जाऊया. तर आता आज आणि उद्या आम्ही इथे राहणार आहोत, परवा चेकआउट आहे. रूमवर आल्यावर थोडं रिलॅक्स झालो आणि आता आम्ही चाललो आहे मार्केटला. फ्रेश झालो आणि मार्केटसाठी निघालो आहे. तर विचार आहे की तिकडेच डिनर करून यायचं आणि थोडं मार्केट पण फिरायचं आहे. तर चला आता आपण डायरेक्टली मार्केटलाच भेटूया. हा असा आमच्या हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू आहे आणि इथे आम्ही थांबलो. ह्यांच्या दोन बिल्डिंग्स आहेत, एक इकडे आहे, इथे रिसेप्शन आहे आणि इथे आमची रूम आहे त्या साईडला आहे, म्हणजे व्ह्यू फेसिंग आहे तिकडे. आणि हा बाहेरचा परिसर आहे. मार्केटला आलोय आता, पण एवढी काही विशेष गर्दी वाटत नाहीये. आधी चहा पितोय. चल ग मीराला आता सगळंच घ्यायचंय.
पांढरीवाली नाही आहे का? पांढरीवाली.
पाहिजे.
तो बघू.
पण तू घेणार गेम जायचे. चल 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 चल.
मी करतच नाही आता.
चप्पल पाहिजे. माझ्याकडे एक पण.
जगाच्या पाठीवर कुठेही जा, पण चहा वेळेवरच पाहिजे. नेमकं आता एंट्री केली आणि आम्हाला एंट्रन्सला ते कालवण म्हणून मी एक ब्लॉग केला होता आपला, तुमच्या लक्षात असेल कालवणचा किटीचा आमचा. तर आता तेच आम्हाला स्टाफ म्हणजे तिकडचेच कुक वगैरे सगळं इथे भेटलंय. आणि आज रात्रीचा प्लॅन आमचा इथेच जेवायचा आहे. मस्त आज ताव मारू जरा. इथे आम्ही आता असे फोटो काढून घेतलेत आमचे तिघांचे. मांगल्य लहान असताना मांगल्यासोबत पण इथेच आम्ही काढलेलं आणि आता मीरासोबत काढतोय. जेवायला आलोय आम्ही आता कालवणमध्ये आणि आधी येऊन गेलो तेव्हा कोणच नव्हतं आणि आता बघ एकदम फुल वेटिंग आहे. मस्त आपल्या मराठी माणसाचं महाबळेश्वरमध्ये हॉटेल मस्त वाटलं एकदम. आम्ही आता हे बोंबील तवा फ्राय मागवलं आहे आणि साईज पण बोंबलांची एकदम मस्त आहे आणि क्वांटिटी पण बऱ्यापैकी आहे. म्हणजे सुका जवळा आणि मस्त तांदळाची भाकरी,
भाकरी आली आणि तिथे पण ब्लॉगिंग सुरू आहे.
मटन हंडी.
हंडी ते.
मस्त जेवलो दुपारी सातबाराने एकदम आमचा फियास्को केला, म्हणजे पूर्ण मूड गेलेला, जेवण काय व्यवस्थित झालं नव्हतं. पण कालवण आणि जेवण मस्त होतं आणि सगळी कसर आमची भरून निघाली आहे. छान जेवण आहे. महाबळेश्वरमध्ये आपलं आगरी जेवण मिळतं हीच मोठी गोष्ट आहे. तो बघ.
आपल्या रूम मधून मंकी पण दिसतं.
तुझं तोंड कर ना.
हे बघ पिल्लू, बघ किती मस्त आहे, क्यूट आहे मिरू.
हाय दादू.
हाय, गुड मॉर्निंग. सकाळ झाली आहे मस्त, 9:30 वाजलेत आणि फ्रेश होऊन आम्ही आता चाललो आहे ब्रेकफास्टसाठी बाहेर. म्हणजे इथे नाही करणार आहोत, कारण की आम्हाला साईट सीन पण करायचे आहेत. तर फ्रेश होऊन आम्ही डायरेक्ट आता बाहेर पडतोय. बघूया आता काय काय करता येईल ते.